मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतोय. मित्रांनो, आपण महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज 13 जुलै लक्षात ठेवा, 13 जुलै आज आहे. 13 जुलैचे महत्वाचे आपण घडामोडी पाहतोय. मित्रांनो, आज आपला दिवस सुंदर आणि चांगला जावा. मित्रांनो, गुड मॉर्निंग. मित्रांनो, शुभ प्रभात. मित्रांनो, चालू करूया आपण. फर्स्ट पॉइंट लक्षात ठेवा, ठीक आहे. आता हा आजचा दिवस आहे काश्मीर शहीद किंवा काश्मीर स्मृती दिन म्हणतो आपण. आज 13 जुलै हे लक्षात ठेवा, ठीक आहे. काश्मीर स्मृती दिन किंवा काश्मीर शहीद दिन सुद्धा आपण त्याला म्हणतो, लक्षात असू दे. 13 जुलैचा आजचा महत्वाचा दिवस. पुढे चलो, आजचा कालचा प्रश्न काय होता मित्रांनो? तर प्रश्न असा, रस्ते सुरक्षा कृती आराखडा तयार करणारे कोणते राज्य अलीकडे पहिले ठरले आहे? है ना? कालचा प्रश्न होता की रस्ते सुरक्षा कृती आराखडा तयार करणारे कोणते राज्य अलीकडे पहिले ठरले आहे? तर उत्तर आहे मित्रांनो राजस्थान. लक्षात ठेवा, राजस्थान हे त्याचं उत्तर आहे. चलो आजचा स्टार्ट करूया. वर्ल्ड नेटवर्क बायोस्फिअर रिझर्व्ह मध्ये आता किती देशांचा समावेश आहे? काल आपण पाहिलं होतं 11 बायोस्फिअर आहेत, पण किती देशांचा समावेश आहे? लक्षात ठेवा, 136 देशांचा समावेश आहे. 136 डेचा समावेश आहे, लक्षात ठेवा. देश आहेत, लक्षात ठेवा, 136 देश, ठीक आहे. हा, युनेस्कोने 11 देशांमध्ये 11 नवीन बायोस्फिअर रिझर्व्ह नियुक्त केले आहे. युनेस्कोने 11 देशांमध्ये 11 नवीन बायोस्फिअर रिझर्व्हच्या पदनामांना मान्यता दिली आहे, ज्या 2 ट्रान्स बाउंड्री बायोस्फिअर रिझर्व्ह आहेत. कोलंबिया है ना, डोमिनिकन रिपब्लिक, इटली. बघा काय काय बघा, कोलंबिया 1, डोमिनिकन 2 रिपब्लिक 3 इटली, 4 मंगोलिया, 5 नेदरलँड, 6 फिलिपाईन्स, 7 कोरिया प्रजासत्ताक, 8 स्लोव्हेनिया, 9 स्पेन, 10 बेल्जियम, 11 गाम्बिया. लक्षात ठेवा, एकूण 11 रिझर्व्ह बायोस्फिअर जाहीर केलेले आहेत. ठीक आहे. World network of biosphere reserve मध्ये आता 136 देशांमध्ये 759 साईट आहेत, लक्षात ठेवा. बायोस्फिअर 11 झाल्यानंतर आता जगात 759 आहे 136 देशांमध्ये, माहित असणं गरजेचं आहे. ठीक आहे. पुढे मित्रांनो, आजचा नवीन प्रश्न, लहान अणुऊर्जा प्रकल्प उभारण्यासाठी भारताला कोणत्या देशाने ऑफर दिली? सॉरी, इथं हा ऑफर दिली, उत्तर काय? रशियाने ऑफर दिली. कोण दिली? रशियाने ऑफर दिली, लक्षात ठेवा. रशिया नावाच्या देशाने त्यांना ऑफर दिलेली आहे. ठीक आहे. चलो मित्रांनो, पुढे जाऊया. काय खासियत आहे? लहान अणुऊर्जा प्रकल्प उभारण्यासाठी रशियाने भारताला सहकार्याची ऑफर दिली. सखोल स्तरीकरण आणि बांधकाम जबाबदाऱ्या भारताकडे हस्तांतरित करण्यावर लक्ष केंद्रित करून रशियाने भारताला लहान उष्णकटिबंधीय ऊर्जा केंद्रे बांधण्यासाठी मदतीची ऑफर दिली आहे. भारत आणि रशिया 4G आण्विक तंत्रज्ञानासह तंत्रज्ञानासह अणुऊर्जा तंत्रज्ञानातील पुढील विकासाच्या योजनासह है ना कुडानकुलम अणुऊर्जा प्रकल्पावर अधिक सहकार्य करत आहे. बघा, कुडानकुलम या अणुऊर्जावर सहकार्य करण्याचं काम लक्षात असू दे आपल्याला, कोण करते मित्रांनो की रशिया करते है की नाही. रशियाने आणखी एक अणुऊर्जा बांधण्यासाठी मदत करण्याचा आपल्याला प्रस्ताव सादर केला आहे. चलो पुढे जाऊया. संविधान हत्या दिवस केव्हा साजरा केला जातो? तो उत्तर आहे लक्षात ठेवा, 25 जून हा दिवस संविधान हत्या दिवस साजरा केला जातो असं केंद्र सरकारने मान्यता दिलेली हा दिवस आहे. ठीक आहे, काय याच्याबद्दल संविधान हत्या दिवस, ठीक आहे, 25 जून संविधान हत्या दिवस म्हणून साजरा केला जाणार आहे. या दिवशी म्हणजे 25 जून 1975 ला आणीबाणी लागू केली होती, म्हणून असं म्हटलं जातं की बाबा हा दिवस संविधान हत्या दिवस. पण काहीला पाहायला घेतलं तर भारतात आतापर्यंत 3 वेळा राष्ट्रीय आणीबाणी जाहीर केली आहे. पहिली आणीबाणी कधी? 26 ऑक्टोबर 1962 ते 10 जानेवारी 1968. ठीक आहे, परकीय आक्रमणामुळे लावली होती. चीनचे आक्रमण पंतप्रधान पंडित नेहरू यांनी लावली होती, लक्षात ठेवा. आणि आणीबाणी लागू झाली 26 ऑक्टोबर 1962 ला. चीनचं जेव्हा युद्ध झालं, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आणि परकीय आक्रमणामुळे लावलेली पहिली आणीबाणी 1962 ते 1968 या काळात होती, लक्षात असू दे आणीबाणीचा काळ. ठीक आहे, मग दुसरी आणीबाणी कधी सर? ठीक आहे, हा 21 नोव्हेंबर 1962 युद्ध संपले तरीही आणीबाणी सुरूच ठेवली होती. तेवढ्यात एप्रिल 65 ला पाकिस्तानने आक्रमण केलं, ऑपरेशन जिब्राल्टर है ना, लक्षात ठेवा. त्यावेळेस आपलं ऑपरेशन कुठलं होतं? जिब्राल्टर होते, हे सुद्धा माहित असावं. 10 जानेवारी 1966 ताशकंद करार झाला आणि युद्ध समाप्त झाले. पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री होते. पहिल्या आणीबाणीमध्ये भारत चीन आणि भारत पाकिस्तान दोन्ही युद्ध झाली आणि 1968 ला पहिली आणीबाणी संपली, लक्षात ठेवा. सेकंड आणीबाणी काय सांगतं की 1971 भारत पाकिस्तान युद्धादरम्यान झाली, लक्षात ठेवा. 3 डिसेंबर 1971 ते 21 मार्च 1977 बाह्य आक्रमण, पण युद्ध संपलं तरी आणीबाणी काढली नाही. अशा तर दुसरी आणीबाणी सुरू असताना तिसरी आणीबाणी लागू झाली. तिसरी आणीबाणी बघा चालू असताना तिसरी आणीबाणी चालू झाली. तर काय आहे, 25 जून 1975 पासून लागू झाली ते 23 मार्च 1977 रोजी संपली, लक्षात ठेवा. ठीक आहे, पहिली दुसरी तिसरी क्लिअर करूया आपण डाऊट. 21 महिन्यांच्या कालावधीसाठी दर 6 महिन्यांनी आणीबाणी लागू केली होती. PM Indira Gandhi होत्या. दुसरी आणि तिसरी आणीबाणी एकदाच 1977 साली संपवण्यात आली आहे ना. आणि 25 जून मध्ये की संविधान हत्या दिवस म्हणून साजरा केला जाणार. 352 कलम राष्ट्रीय आणीबाणीशी संबंधित आहे, 356 राज्य आणीबाणीशी, 60 आर्थिक आणीबाणीशी संबंधित आहे. ठीक आहे, बघा मित्रांनो, काही कारणास्तव लावली गेलेली आणीबाणी आहे ही. भारतात तीन तीन वेळाच आतापर्यंत आणीबाणी लागू झाली आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, विधान परिषद निवडणुकीतील विजयी उमेदवार एकूण किती आहेत होते? ऍक्च्युली 12 होते रिंगणामध्ये निवडणुकीच्या उमेदवार म्हणून लक्षात ठेवा, है ना. तर मात्र 11 जण निवडून आले आहेत. उत्तर किती? 11 विजयी उमेदवार. डिटेल पाहूया आपण, लक्षात ठेवा, ठीक आहे. विधान परिषद पंकजा मुंडे भाजपा, परिणय फुके भाजपा, सदाभाऊ खोत भाजपा, अमित गोरखे भाजपा, योगेश्वर टिळेकर भाजपा, शिवराजराव गर्जे राष्ट्रवादी काँग्रेस, राजेश विटेकर राष्ट्रवादी काँग्रेस, भावना गवळी शिवसेना, ठीक आहे, एकनाथ शिंदेगट, कृपाल तुमने शिवसेना एकनाथ शिंदेगट, मिलिंद नार्वेकर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि प्रज्ञा सातव काँग्रेस म्हणून लक्षात ठेवा. 11ची निवड झाली, 12 जे होते पराभूत उमेदवार जयंत पाटील शेकापचे होते, लक्षात ठेवा. यांचा काय झालाय? पराभव झालेला आहे. ठीक आहे, पुढे मित्रांनो चलो नेक्स्ट पॉइंट आहे ना. जगात स्थलांतरितांसाठी सर्वात परवडणारे प्रसिद्ध देश कोणते? बघा, तो जगात आपण जेव्हा स्थलांतरित करतो तेव्हा प्रसिद्ध म्हणजे परवडणारा देश कोणता असा प्रश्न विचारला मित्रांनो. तर जगामध्ये लक्षात ठेवा एशियामध्ये सर्वात जास्त परवडणारे देश आहेत. मग कुठला देश आहे सर? व्हिएतनाम हा देश आहे, लक्षात ठेवा. कुठला देश आहे? व्हिएतनाम हा देश आहे, सर्वात परवडणारा देश आहे. तो कुठला आहे? व्हिएतनाम नावाचा देश आहे मित्रांनो. मग काय खासियत आहे? इंटरनेशनच्या अलीकडील अहवालाने पर्सनल फायनान्स इंडेक्स श्रेणीमध्ये 24 स्थलांतरासाठी सर्वात परवडणारे देश प्रसिद्ध केले आहेत. व्हिएतनामला सलग तिसऱ्या वर्षी स्थलांतरासाठी परवडणारे गत व्यवस्थान म्हणून गौरव करण्यात आला आहे. म्हणजे ते पहिलं स्थान लक्षात ठेवा, ठीक आहे. मग पहिला देश कोणता? व्हिएतनाम, दुसरा कोलंबिया, तिसरा इंडोनेशिया, चौथा पनामा, पाचवा फिलिपाईन्स, सहावा भारत, सातवा मेक्सिको, आठवा थायलंड, नववा ब्राझील, दहावा चीन. भारत कितवा देश आहे? सहावा परवडणारा जगात देश आहे. पण 10 पैकी 6 देश आशियाईच आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे आशियामध्ये स्वस्त आणि पद्धतशीर राहणीमान आहे हे आपल्याला दिसतं, लक्षात ठेवायची गोष्ट, ठीक आहे. चलो मित्रांनो पुढे नेऊया आपण, नेक्स्ट पॉइंट घेऊया, ठीक आहे. अलीकडे जगातील पहिली मिस AI, AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स कोण आहे? तर केन्झा लिली ही लक्षात ठेवा जगातली पहिली AI म्हणून घोषित केलेली मिस, जगातली पहिली मिस AI लक्षात ठेवा कोण आहे? केन्झा लिली. तर थोडे AI बद्दल आपण माहिती घेऊया, थोडंफार माहित असणं आवश्यक आहे. भारतातील पहिला AI चित्रपट इरा है ना. AI केंद्र स्थापन करण्यासाठी WEF सोबत कोणत्या राज्याने करार केला? Karnataka. World government summit Dubai येथे भारताने AI powered road सेफ्टीसाठी 9वा सरकारी पुरस्कार जिंकला है ना. AI Microsoft मध्ये भारतीय स्टार्टअपला सक्षम करण्यासाठी इम्पे AI programme कोणी सुरू केला? लक्षात ठेवायची गोष्ट आहे, मायक्रोसॉफ्टने सुरू केला, ठीक आहे. ओपन AI 2च्या सहकार्याने Microsoft AI super computer Stargate बनवत आहे. Code Depicting living in the shadow of AI पुस्तक कोणी लिहिलं? मधुमिती मुंगिया. लक्षात ठेवा, परत परत क्लिअर करतो. AI Microsoft भारतीय स्टार्टअपला सक्षम करण्यासाठी MPL AI programme कोणी सुरू केला? तर उत्तर आहे लक्षात ठेवा. उत्तर काय मित्रांनो, नीट लक्षात ठेवा, ठीक आहे.
बघा, मायक्रोसॉफ्ट आहे, ठीक आहे. आणि ओपन AI 2च्या सहकार्याने Microsoft AI super computer Stargate बनवत आहे, लक्षात ठेवा, ठीक आहे. आणि actually Depending Living in the Shadow of AI पुस्तक कोणी लिहिले? मधुमिती मुंगिया, लक्षात ठेवा, मधुमिती मुंगिया. गुगलने जेनी AI platform launch केला आहे. WHO ने पहिले AI power digital health promoter काय सारा, लक्षात ठेवा, नावाने लॉन्च केले. भारतातील पहिली AI software अभियंता कोण आहे? देविका. देविका, लक्षात ठेवा. जगातील पहिल्या AI प्रवक्त्याने युक्रेन विक्टोरियाशी लॉन्च केला आहे. ठीक आहे. पहिला प्रवक्ता कोण? युक्रेन आणि कोणाशी? विक्टोरियाशी लॉन्च केला. मित्रांनो, सगळे पॉईंट मस्त करून ठेवा, कारण की 22, 23, 24 मधले प्रश्न आहेत हे आणि प्रश्न असे येऊ शकतात, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण. ठीक आहे. इंग्लंडच्या कोणत्या खासदाराने गीतेवर हात ठेवून शपथ घेतली? शिवानी राजा, ऋषिक सोनिक, दोन्ही यापैकी. उत्तर काय आहे? शिवानी राजा यांनी शपथ घेतली. यांचा फोटो इथे लक्षात ठेवा. यंगस्टर आहे, भारतीय वंशाच्या, लक्षात ठेवा, भारतीय व्यक्ती आहे. हाऊस ऑफ कॉमन्स मध्ये शपथविधी सोहळा दरम्यान शिवानी राजा यांच्या हातात गीतेचे ग्रंथ होते, लक्षात ठेवा. गीतेचा ग्रंथ हातात घेऊन त्यांनी खासदारकीची शपथ घेतली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. शिवानी राजा ब्रिटनमधील भारतीय समुदायांमध्ये खूप लोकप्रिय आहे आणि कन्झर्वेटिव्ह उमेदवार म्हणून त्यांचा लेबर पक्षाचा उमेदवाराचा पराभव त्यांनी केला आणि ते जिंकून आले, लक्षात ठेवा. आणि त्यांनी आपल्या गीतेवर हात ठेवून त्यांनी शपथ घेतली, शिवानी राजा, लक्षात असू दे आपल्याला. ठीक आहे, चला. अलीकडे लष्कराच्या रुग्णालयाचा संशोधन संदर्भ पदभार कोणी घेतला? संशोधन संदर्भाचा, लक्षात ठेवा. तर उत्तर आहे शंकर नारायण यांनी पदभार घेतला, शंकर नारायण. ठीक आहे. पुढे मित्रांनो, नुकतेच वेलनेस ब्रँड हुकमध्ये गुंतवणूकदार आणि ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोण कोण सामील झाले? तर लक्षात ठेवा, PV Sindhu यांची निवड करण्यात आलेली आहे, हे सामील झालेले आहे. ठीक आहे. पुढे मित्रांनो, लक्षात असू दे, प्रश्न पुढचा आहे की पाकिस्तानच्या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? म्हणजे अलीकडेच पाकिस्तानमध्ये उच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश म्हणून कोण बनले? पहिल्या महिला, लक्षात ठेवा, पाकिस्तानचे, तर लक्षात ठेवा, आलिया नावाच्या व्यक्ती आहेत, त्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश आहेत पाकिस्तानच्या. म्हणजे महिलांना सुद्धा पाकिस्तानने चान्स द्यायला सुरू केले. ठीक आहे. हा, आंतरराष्ट्रीय सागरी संघटनेच्या परिषदेच्या 132वी परिषद कोणत्या देशात होणार आहे? मुंबई, दिल्ली, लंडन, कोलंबो. तर लंडनमध्ये होणार आहे, लक्षात ठेवा, लंडन येथे होणार आहे 132वी परिषद. ठीक आहे. काय खासियत आहे सर? ठीक आहे. हा पॉइंट्स काय आहे त्याचे? ठीक आहे. विराट रामायण मंदिर कोणत्या ठिकाणी बांधण्यात आले आहे? विराट रामायण आपल्या डोक्यात काय असतं सर की अयोध्यात असेल, पण अयोध्या नाही मित्रांनो, तर चंपारण्यामध्ये बांधलं गेलं. आता चंपारण्य सत्याग्रह 1917ला घडला होता, महात्मा गांधींनी केला होता, माहित असावं आपल्याला. ठीक आहे. मग काय सांगतील सर याच्याबद्दल? जर पाहायला गेलं बिहारमधील पूर्व चंपारण्यामध्ये विराट रामायण मंदिर बांधण्याचा दुसरा भाग सुरू आहे. जगातील सर्वात मोठे रामायण मंदिर बांधण्याचा दिशेने एक मोठे पाऊल आहे. हा टप्पा 9 जुलै रोजी सुरू झाला आणि पहिल्या टप्प्यानंतर येतो जो केवळ 10 महिन्यात यशस्वीरित्या पूर्ण केला. जून 2023 मध्ये झालेल्या विराट रामायण मंदिर प्रकल्पासाठी सुमारे 500 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. अयोध्यातील राम मंदिराच्या तिप्पट मंदिर असेल, हा मोठा फरक आहे. 3.76 लाख चौरस फूट क्षेत्रफळ व्यापलेले मंदिराच्या वास्तूवर आधारित काही ऐतिहासिक स्थळे कंबोडियातील अंगकोर वाट, रामेश्वरम आणि मदुराई येथील प्रसिद्ध भव्य भव्य भारतीय मंदिरे आहेत. त्या मंदिरावरती काही गोष्टी आहेत. ठीक आहे, आपल्यामध्ये अंगकोर वाट हे मंदिर आपण पाहिले, करंट अफेअरमध्ये आपला पॉईंट आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे नेक्स्ट क्वेश्चन. ठीक आहे, हा ठीक आहे मित्रांनो, आजचा प्रश्न आहे मित्रांनो की हा ठीक आहे, पॅरिसमधील 2024, ठीक आहे, पॅरिसमधील 2024 ऑलिम्पिकमध्ये भारतीय संघासाठी शेफ डी मिशन म्हणून कोणी पदभार स्वीकारला? ठीक आहे मित्रांनो, पाहायला गेलं तर कोणी पदभार स्वीकारला? मी आज जरा प्रश्न चुकलाय आजचा. ठीक आहे, ओके, 2च मिनिटं क्लिअर करतो ऑप्शन. ठीक आहे, बघा कर्णम मल्लेश्वरी राहू दे, विराट कोहलीच्या ऐवजी मी गगन नारंग घेतो आणि जसप्रीत बुमराह ऐवजी मी मैरी कोम घेतो. ठीक आहे, मैरी कोम घेतो. ठीक आहे, मैरी कोम घेतो. आता मला सांगा याचा ऑप्शन काय असणार आहे? आजचा प्रश्न आहे. ठीक आहे, ओके, ऑप्शन नंबर 1 मैरी कोम आहे, 2 नंबर गगन नारंग आहे, 3 नंबर कर्णम मल्लेश्वरी, चौथा यापैकी नाही आहे. तर आपल्याला याचं उत्तर सांगायचं ऑप्शन मध्ये काय असावं. ठीक आहे, ओके, ठीक आहे, ऑप्शन नंबर 1 मैरी कोम, 2 नंबर गगन नारंग, 3 नंबर कर्णम मल्लेश्वरी, 4 नंबर यापैकी नाही. आपल्याला उत्तर सांगायचं आहे की बाबा पॅरिसमध्ये 2024 ऑलिम्पिकमध्ये भारतीय संघासाठी शेफ डी मिशन म्हणून कोणी पदभार स्वीकार? Chef de mission Mary Kom, Gagan Narang, Karnam Malleswari यापैकी नाही. आपल्याला ऑप्शन उत्तर सांगायचं की याचं उत्तर काय असणार आहे. मित्रांनो, हे सर्व जे काही मेहनत करतो आपल्यासाठी करतो, खूप ताकद लावतो मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि खूप मेहनतीने मी सगळं तयार करत असतो, कारण की मी एकटाच संपूर्णपणे सगळं हँडल करत असतो आणि तुमच्या सर्व काही मित्र मदत करतात मला, पण संपूर्ण जे घटक आहे पूर्ण करण्याचं काम आपण करतो मित्रांनो, आणि त्याचा संपूर्णपणे आपण फायदा घ्यावा आणि जे सबस्क्राईब नाही त्यांनी सबस्क्राईब करून घ्यावा, जेणेकरून मला तुम्हाला खूप काही सांगताना, खूप काही माझा व्हिडिओ बघताना लगेच आपल्यासमोर अपडेट होऊ शकेल. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.